2 वर्षापूर्वी ज्यावेळेला मी पुणे जिल्ह्याचा पालकमंत्री होतो त्यावेळेला सुहेल शर्मा नावाचे एक DCP होते, जे आधीच्या 14 ते 19मध्ये कोल्हापूर आणि सांगलीत माझ्याबरोबर काम त्यांनी केल्यामुळे आमच्या दोघांच्या बोलण्यातून ही कल्पना इव्हॉल्व झाली की बा चोरी झाल्यानंतर ती सापडते, मग ती इंडिव्हिज्युअल त्याला त्याला पोलीस स्टेशनवर बोलवून आपण देतो.
या ठिकाणी फसवणुकीची रोख रक्कम 7,09,000 रुपये आपण या ठिकाणी परत देतोय. पंकज कालिदास देशमाने, पंकज कालिदास देशमाने 7,09,000ची फसवणूक झाली होती, तो ऐवज आपण या ठिकाणी परत देतोय.
त्याचा आपण एकत्र कार्यक्रम केला तर लोकांमध्ये कॉन्फिडन्स लेवल वाढते की अरे हरवलं तर ते सापडतं, आणि मग पोलिसांबद्दलचंही पण एक प्रेम, विश्वास निर्माण होतो.
त्यानंतर पर्वती पोलीस ठाणे अंतर्गत वाहने भाग्येश जयवंत वाघमारे, प्रशांत बिराजदार, तुकाराम पवार, शानू तांबोळी, पंकज चौधरी,
तर असा एक 2 वर्षापूर्वी कार्यक्रम झाला, 2 वर्षानंतर आता पुन्हा कार्यक्रम झाला.
किरण हिंगणघाटे, गणेश क्षीरसागर, दिलीप वाघमारे, हेमंत वैद्य इत्यादींची वाहने देतोय पर्वती पोलीस ठाणे अंतर्गत.
आज जवळजवळ 4-1 कोटीचा मुद्देमाल 300 जणांचा सापडला. म्हणजे 7,000 रुपयाच्या मोबाईलपासून ते होडा कंपनीचे 54 लाखाच्या ऐवजापर्यंत सापडलेलं. त्याची एक प्रोसिजर असते, ते सापडतं मग ते कोर्टात हजर करायला लागतं, कोर्ट ऑर्डर करते, त्यामुळे त्याची ती किचकट आहे प्रक्रिया, पण ती पोलिसांनी केली आणि 300 जणांचा मुद्देमाल देण्याचा आज एक अतिशय अभिनव कार्यक्रम आज या ठिकाणी चालला आहे. जवळजवळ 3/4 कार्यक्रम मी होतो, आता थोडं जायचं म्हणून निघालो.
मोबाईल आपण परत देतोय पर्वती पोलीस ठाणे अंतर्गत प्रियांका रानवडे, उपेंद्र कुलकर्णी, रुपाली तांबे, किरण दळवी, वैभव पवार इत्यादींच्या माता भगिनींचा या ठिकाणी आपण मोबाईल परत देतोय.
मी पुणे पोलिसांचं खूप मनापासून अभिनंदन करेन आणि नागरिकांना या निमित्ताने आवाहन करेन की आपणही यापुढे आता अलर्ट व्हायला पाहिजे की एखादी घटना डोळ्याला दिसली, कानाने ऐकली तर ती लगेच कुठेतरी कन्व्हे करायला पाहिजे.
प्रियांका रानवडे, रुपाली तांबे, मीना ओवाळ, रोहन दळवी उपेंद्र कुलकर्णी.
फर्ग्युसन रोडला, जंगली महाराज रोडला मोठ्या प्रमाणावर फेरीवाल्यांमध्ये बांगलादेशी आहेत आणि आपण खुलेआम त्यांच्याकडून खरेदी करतो. आपण पहिला तर निर्णय करू की नाही आम्ही यांच्याकडून खरेदीच करणार नाही, मग आम्ही पोलीस स्टेशनला कळवू की हे बांगलादेशी दिसत आहेत. तर सैफ अली खानवर हल्ला झालेला बांगलादेशी सापडल्यानंतर आता आपण सगळेच जागे झालो. आणि त्यामुळे ड्रग्ज विषय असेल, जे विष आहे विष, हा अशा प्रकारचं मुलींना त्रास देणं असेल तर मला काय त्याचं असं न म्हणता आपण त्याच्यात धाडस घेऊन, त्यात रिस्क असते, मला मान्य आहे की तो ड्रग्सचा जो कोणीतरी एजंट असेल तो आपल्यावर हमला करेल वगैरे सिनेमात आपण पाहतो, पण पोलिसांनीच जोखीम घ्यायची का, त्यांना कळल्याशिवाय कसं होणार. आणि म्हणून मी नागरिकांनाही आवाहन करतो की थोडं यात आपण प्रोॲक्टिव्ह पुढे येऊन काही केलं पाहिजे.
अशा प्रकारे परिमंडळ 3 पोलीस आयुक्तालय अंतर्गत 2 कोटी.